गेल्या 5 वर्षात कारदगा गावचा चौफेर विकास, विरोधकांनी जनतेची दिशाभूल करू नये, राजू खिचडे. सत्ताधारी गटाकडून कारदगा गावच्या विकासाकडे दुर्लक्ष होत आहे असे विरोधक अपप्रचार करत नागरिकांची दिशाभूल करत आहेत. मात्र सत्ताधारी गटाच्या सर्व सदस्यांमुळे 2024-2025 सालात गावच्या सर्वांगीण विकासासाठी 14वा वित्त आयोगातून 46,70,000चा अनुदान मंजूर झाला असून मंजूर झालेल्या सर्वच कामांना सुरुवात झालेली आहे. विरोधकांनी विकास कामात अडथळा आणत नागरिकांची दिशाभूल करत आहेत. ईर्ष्या करायची असेल तर विकासाची करा, पण बिनबुडाचे आरोप करणं टाळा, असे खंडन माजी ग्रामपंचायत अध्यक्ष व विद्यमान सदस्य राजू खिचडे यांनी केलं आहे. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे या होत्या. यापुढे राजू खिचडे म्हणाले, गावात सर्वच वॉर्डांमध्ये सीसी रस्ते, गटारी, शुद्ध पेयजल घटक, सार्वजनिक शौचालय, सार्वजनिक शौचालयाचे रिपेरी, कन्नड व मराठी शाळेसाठी जेवण खोली, सार्वजनिक ठिकाणी मुतारी, बोरवेल, जलकुंभ, पाणी पुरवठ्यासाठी 3 मोटार पंप सेट, सार्वजनिक स्मशानभूमी, मुस्लिम कब्रस्तानसाठी निधी, SC वॉर्डातील समाज मंदिर ठिकाणी आसन व्यवस्था, खडी वसाहत येथे 24 तास वीज, पाईपलाईन, अपंगांना साहित्य वितरण केलं आहे. सध्या गटारी व सीसी रस्त्याचं काम सुरू असून उर्वरित कामांना लवकरच प्रारंभ होणार आहे. असं असताना विरोधक स्वखर्चातून मुरूम टाकत असल्याचं सांगून सत्ताधारी गट विकासाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप चुकीचा आहे. विरोधकांनी जनतेची दिशाभूल करू नये, असे शेवटी राजू खिचडे यांनी सांगितलं. ग्रामपंचायत उपाध्यक्ष सुभाष ठकाणे म्हणाले, गावात भरीव विकास कामे केली आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी कामाचे कौतुक केलं असताना विरोध केवळ विरोधासाठी विरोध करत आहेत. त्यांनीही गावच्या विकासासाठी प्रयत्न करावेत. आम्ही विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. पत्रकार बैठकीत सदस्य राहुल रत्नाकर, पद्मजा अलंकार, मंगल डांगे, रशिदा पटेल, वीरश्री खिचडे, सुजाता वडर, सुदीप उगळे, किरण टाकळे, निवदूत धनगर, पांडुरंग वडर, महादेव डांगे, सुदीप कांबळे, ज्योतिबा अलंकार उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
फराळ वाटप करणार आहे दिवाळीची. हे इलेक्शन आले म्हणून यांची दिवाळीची वाटप आहे, पण आम्ही सत्ताधारी गटाने गेली 5 वर्षे ग्रामपंचायतच्या सर्वच आम्ही सत्ताधारी गटाने लोकांनी जे आमचे कामगार लोक आहेत त्या कामगार लोकांना आमच्यामार्फत फराळाचे गिफ्ट देत आहोत. तेवढेच नव्हे तर गावातल्या 50 कुटुंबा लोकांना प्रत्येक वर्षी आम्ही फराळाचे किट देतो. हिने फक्त इलेक्शन आले म्हणून द्यायला आहे. आम्ही इलेक्शन असू दे किंवा नसू दे, गावच्या लोकांची सेवा करायसाठी आम्ही सातत्यानं आमचं जे काम आहे, आम्ही ते काम आम्ही सुरू ठेवलेलं आहे. हिने आता 25 लोकांनी देणार आहेत. आम्ही आमच्याकडे 25 लोकांनी 50 लोकांचं लिस्ट आहे, कुठल्या कुठल्या लोकांना देणार आहे आणि काय. हिने द्यायच्या ती वांग्यापेक्षा भूत मोठा म्हटल्यासारखं त्यांचा प्रकार आहे का प्रत्येक कामाला अडचण आहे. त्यात विशेष करून ज्येष्ठ नेत्यांना माझा प्रश्न आहे, जी गटार तुमच्या ह्याच्यापाशी थांबली ती गटार कोण थांबवलं? ती गटार मंजूर झाल्याचं ॲक्शन प्लॅन असताना कोण थांबवलं हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही विरोधी गटामध्ये असताना सुद्धा तुम्ही जे आमच्याकडे त्यावेळेला होता, तुम्ही विरोधी गटात गेल्यानंतर त्यांना लोकांना सांगायला पाहिजे तुम्ही. माझं एवढंच विनंती आहे, काय करायचं असेल तर विरोधी गटाने तुम्ही काम करा, गावाच्या लोकांची दिशाभूल करू नका. गावाच्या लोकांना माहिती आहे कोण काम करायले, कोण अडवाले, कोण नाही, हे सर्व काही गावाच्या लोकांना माहिती आहे. भविष्यकाळामध्ये आता जे इलेक्शन होणार आहेत त्या इलेक्शनमध्ये तुम्हाला उत्तर लोकच देतील, आम्ही काय बोलणार नाही. जे आमचं प्रामाणिक काम आहे, आम्ही अध्यक्षाचे उपाध्यक्ष सर्व सदस्य आम्ही प्रामाणिक काम करतोय. विरोधी गटाला सांगायचं आहे, कुठे एक डबा ओतलो आणि लाख रुपये खर्च केलो सांगू नका, कारण चार गावचा विकासच करायचा असेल तर तुम्ही 4 वर्ष आम्हाला पाठिंबा दिला असता, गावचा विकास करूया म्हटला असता. आम्ही किती वेळा सांगलो, मॅडम आमदार तुमचे असलं तर आम्ही तुमच्या संगत येतो, पण काम करूया चला, पण तुम्ही त्याला मान्यता दिला नाही, तुम्ही ते कधी आम्हाला दिला नाही. म्हणजे तुम्ही गावचा विकास करणार आहे का गावचा काय करणार आहे आम्हाला माहिती आहे. म्हणून कारदगा गावच्या
ठकाणे ग्रामपंचायत उपाध्यक्ष. तर आज खिचडे सरांनी संपूर्ण काय माहिती दिली आपण गेल्या 4.5 वर्षात आम्ही काय काम केले आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतो. पण विरोधकांनी प्रत्येक कामाला अडचण करायचं, प्रत्येक कामं थांबवायची, हे त्यांचा उद्योगाचा, विरोधकांचा उद्योगच असतो की टीका टिप्पणी एकमेकावर करायचं आणि कामं बंद करायचं. पण त्यांना आम्ही न जुमानता आम्हाला जे 4.5 वर्ष आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करतो आणि जनतेनं आम्हाला स्वीकारलं, त्यांना नाकारलं हे त्यांच्या पोटात दुखत आहे असं मला वाटतं. कारण का जनतेनं गेल्या 4.5 वर्षात आम्ही काम करतो, प्रत्येकाने आपल्या पाठीवर थाप मारतो आणि ह्या लोकांनी मग ते प्रत्येक कामात अडचण करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे शाळेच्या पाठीमागे जे सांगतात त्या पण जबाबदारीने ती कामं करायला पाहिजे. ते ॲडिशन फंड.